बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, एकदा असं होतं की एक दरोडेखोर पोलिसांच्या नजरा चुकवून चुकवून आपल्याला पोलिसांनी पकडू नये म्हणून एका घरामध्ये शिरतो. त्या घरामध्ये जी मंडळी असतात त्यांना असं वाटतं की नाही, या दरोडेखोराला आपल्याला पोलिसांपासून वाचवलं पाहिजे, कारण जर आपण याला वाचवलं आणि नंतर जर आपण याला समजवलं तर कदाचित हा परावृत्त होऊ शकतो दरोडेखोरीपासून. पोलीस येतात, त्या मंडळींना विचारतात, तुम्ही या दरोडेखोराला पाहिलं का? दरोडेखोराला त्या मंडळी मंडळींनी लपवलं असतं. ते म्हणतात की नाही, आम्ही त्याला पाहिलं नाही. पोलीस निघून जातात. तो दरोडेखोर मग बाहेर येतो, त्यांचा आभार मानतो आणि त्यांना सांगतो की मी उद्या सकाळी निघून जाईन म्हणून. सकाळी जेव्हा ही मंडळी उठतात तेव्हा त्यांच्या लक्षात असं येतं की दरोडेखोरांनी त्यांचं घर देखील पूर्णपणे खाली केलेलं आहे, म्हणजे त्यांनाही लुटून तो निघून गेला आहे. नमस्कार, मी Amit Joshi, I love Goregaon बंदाये बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलो आहे. आजचा विषय घेण्याचं मागचं कारण असं आहे की गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे भाजप आणि ठाकरे गट यांच्या संघर्षाची. आज अशी परिस्थिती आहे की उद्धव ठाकरे एका बाजूला आहेत, दुसऱ्या बाजूला राज ठाकरे, एकनाथ शिंदे आणि भाजप या तिघांनी मिळून शिवसेना कशी संपवता येईल, शिवसेनेचं अस्तित्व महाराष्ट्रातून कसं नष्ट करता येईल यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत, जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. या सर्वांच्या मागे जो कोण आहे, म्हणजे जो प्रमुख सूत्रधार आहे तो दिल्लीमध्ये आहे. त्या सूत्रधारांचं नाव आहे नरेंद्र मोदी आणि अमित शाह. या जोडगोळीने मिळून महाराष्ट्रामधून शिवसेना कशी संपवता येईल याकडे अधिक लक्ष दिले. पण मला असं वाटतं की नरेंद्र मोदी जर हे करत असतील तर ती त्यांची सर्वात मोठी चूक अशी मला, किंवा बाळासाहेबांनी जे त्यावेळी त्यांच्यावर उपकार केले म्हणा, किंवा बाळासाहेबांनी त्यावेळी म्हणजे दोन हजार चारच्या दरम्यान त्यांची जी बाजू घेतली त्याचं फळ कदाचित आज शिवसेनेला भोगावं लागतंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याला कारण असं होतं की दोन हजार दोन ते दोन हजार चार या वेळेमध्ये उपपंतप्रधान होते लालकृष्ण अडवाणी. दोन हजार फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये गोध्राकांड झालं.
हिंदू मुस्लिम दंगली गुजरातमध्ये झाल्या. त्यावेळी सर्व भाजपचे जे वरिष्ठ नेते होते, मग ते पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी असू दे, मुरली मनोहर जोशी असू दे, लालकृष्ण अडवाणी असू दे, ही जी सर्व मंडळी होती, या मंडळीने एकमताने असं ठरवलं होतं की जातीयवाद नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना गुजरातमध्ये वाढवतायत तर त्यांना तिथून मुख्यमंत्री पदावरनं हटवलं पाहिजे. निर्णयाच्या शेवटच्या अंतापर्यंत ते तसे आले होते. आणि असं झालं की लालकृष्ण अडवाणी मुंबईच्या दौऱ्यावर असताना दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भेटायला गेले. मातोश्रीवर भेट झाली. या भेटीमध्ये लालकृष्ण अडवाणी यांनी असं सांगितलं बाळासाहेबांना की बाळासाहेब, आम्ही नरेंद्र मोदी यांना मुख्यमंत्री पदावरून हटवतोय कारण त्यांची कारकीर्द योग्य वाटत नाही, ते जातीय भांडणं लावतायत, त्याचा फटका भाजपला बसू शकतो किंवा मोठ्या प्रमाणावर गुजरातमध्ये जीवितहानी होऊ शकते, गुजरातचं जे लोण आहे ते अख्ख्या देशाभरात पसरू शकतं, म्हणून आम्ही असं ठरवतोय की नरेंद्र मोदी यांना मुख्यमंत्री पदावरून बाहेर काढायचं. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे असं म्हणाले की अटलजी, तुम्ही सर्वात मोठी चूक करताय. हे त्यांनी लालकृष्ण अडवाणींना सांगितलं की तुम्ही अटलजींना सांगा आणि तुम्ही लक्षात घ्या की सर्वात मोठी तुम्ही घोडचूक करताय की नरेंद्र मोदी यांना मुख्यमंत्री पदावरून हटवताय, त्यांना मुख्यमंत्री पदावरच ठेवा, कारण जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत गुजरात सुरक्षित आहे, तोपर्यंत तेथे हिंदू सुरक्षित आहेत. आणि त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी दिल्लीत गेले आणि मग त्यांनी सगळ्या भाजपच्या ज्या नेत्यांनी मंडळी होती त्या सर्वांनी आपला विचार बदलला आणि मुख्यमंत्रीपदी नरेंद्र मोदी हे कायम राहिले. नरेंद्र मोदी मग त्यानंतर पुढची दहा वर्ष सतत मुख्यमंत्री राहिले, पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले, पंतप्रधान पदाचे उमेदवार झाल्यानंतर पंतप्रधान झाले, पंतप्रधान झाल्यानंतर आज गेल्या दहा वर्षामध्ये त्यांचा दबदबा आहे देशामध्ये. पण जर सगळा सरा सारांश बघितला तर जर बाळासाहेबांनी त्यावेळी साथ दिली नसती, बाळासाहेबांनी जर त्यावेळी सांगितलं नसतं की नाही नरेंद्र मोदींना काढू नका, तेच योग्य आहेत, तेच मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत, त्यांनाच मुख्यमंत्रीपदी ठेवा, हे जर त्यावेळी बाळासाहेबांनी सांगितलं नसतं तर आज नरेंद्र मोदी कुठे असते? कारण ते मुख्यमंत्री होते, त्यांनी कामं केली, त्यांनी संघ परिवाराशी आपला संबंध वाढवला आणि नंतर ते पंतप्रधान पदाचे दावेदार झाले. जर ते मुख्यमंत्रीच नसते, जर तेव्हा त्यांना काढून टाकण्यात आलं असतं तर मला असं वाटत नाही आज पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हे दिसले असते. त्यामुळे मी असंच म्हणेन की बाळासाहेब ठाकरे मेहरबान म्हणूनच मोदीजी पहलवान. कारण आज मोदीजींना जे काही वलय मिळालं आहे, जी काही कीर्ती मिळाली आहे, जे काही यश मिळालं आहे, जे काही महत्व मिळालं आहे, त्यामागे कळत न कळत बाळासाहेबांचाही तेवढाच हात आहे.
आज काय आहे? आज त्याच मोदींनी बाळासाहेबांच्या घराला सुरुंग लावण्याचं काम सुरू केलंय. म्हणजे ज्यांनी साथ दिली त्याच्यावरच घाव घालण्याचं काम आज पंतप्रधान मोदी करतायत. ईडीचा वापर करतात, सीबीआयचा वापर करतात. संपूर्ण शिवसेना फोडली का? तर सत्तेमध्ये भाजप आली नाही म्हणून. कोणाला म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला कधीच असं वाटणार नाही की महाराष्ट्रातील नेत्यांमध्ये इतकी ताकद आहे की जे एखादा पक्ष फोडू शकतात. मग ते देवेंद्र फडणवीस असतील, ज्यांना आपण चाणक्य म्हणतो, किंवा मग ते चंद्रकांत पाटील असतील, किंवा आशिष शेलार असतील, कोणी नाही. महाराष्ट्रामध्ये असा कोणताही नेता नाही जो एखादा पक्ष मोठ्या प्रमाणावर फोडू शकतो. मग तो फोडला कोणी? तर मोदी आणि अमित शहानी. वापर कोणाचा केला? ईडी, सीबीआय, I T या तिघांचा यंत्रणेचा यथेच्छ वापर करून यांनी शिवसेना फोडली. <clears throat> अच्छा, शिवसेना फोडली ते फोडली, आता हे शिवसेना कुटुंबांच्या मागे लागले. महानगरपालिकेची चौकशी करा, दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरेंची चौकशी करा, सुशांत सिंग प्रकरणाची चौकशी करा, कोट्यावधीचा घोटाळा झालाय त्याची चौकशी करा. म्हणजे एकंदरीत काय की सर्व सरकारी यंत्रणा मागे लावून ठाकरे कुटुंबियांना कसं उद्ध्वस्त करता येईल, मातोश्रीवर कसे घाव घालता येतील, याचं कारस्थान हे दिल्लीत रचलं जात आहे आणि त्याची अंमलबजावणी ही महाराष्ट्रात केली जाते. पण मला असं वाटतं मोदींनी हे विसरता कामा नये. म्हणजे शेवटी कसं असतं की एखाद्याने जर आपल्यावर उपकार केले तर त्याची आपण थोडी तरी जाणीव ठेवायला पाहिजे. नरेंद्र मोदी यांच्यावर उपकार कळत न कळत हे बाळासाहेबांनी केलेले आहेत. बाळासाहेबांनी त्यावेळी जर मोदींची बाजू घेतली नसती तर लालकृष्ण अडवाणी यांनी मोदींची मुख्यमंत्री पदावरून उचलबांगडी केली असती हे शंभर टक्के. ती तेव्हा झाली नाही. त्यामुळेच मोदींना पुढचा संपूर्ण मार्ग सापडत गेला आणि ते पंतप्रधानांसारख्या उच्च पदावर विराजमान झाले. पण आज ते काय करतायत? आज ते ठाकरे कुटुंबीय, ज्या बाळासाहेबांनी मोदींना त्यांच्या अडचणीच्या काळात साथ दिली कळत न कळत, मी तर म्हणतो की हिंदुत्व जे महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे, त्याचा जे कारणीभूत जशी भाजप आहे, संघ परिवार आहे, बजरंग दल आहे, विश्व हिंदू परिषद आहे, त्याप्रमाणे शिवसेना पण आहे. कारण बाळासाहेबांनी देखील त्यावेळी हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेतला होता. भाजपचं बोट धरून भाजपला महाराष्ट्रात आणलं, महाराष्ट्रामध्ये भाजपचं अस्तित्व तयार केलं. त्यामागे निश्चितपणे बाळासाहेबांचाच हात आहे. बाळासाहेबांना मानणारे लोक त्यावेळी मोठ्या प्रमाणावर होते, आजही मोठ्या प्रमाणावर आहेत. पण आज हेच मोदी, हेच अमित शहा आणि महाराष्ट्रातील हेच नेते आज शिवसेना संपवण्याचा कारस्थान रचत आहेत. मला असं वाटतं दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन असते तर ही वेळ आली नसती. कारण त्यांच्या मनामध्ये बाळासाहेबांबद्दल प्रेम होतं, आदर होता.
जर तो प्रेम आणि आदर त्यांच्यामध्ये होता तर त्यांनी कधीच शिवसेना संपू दिली नसती किंवा ठाकरे कुटुंबियांवर कोणतंही संकट येईल अशी रणनीती आखली नसती. पण आज मोदी तेच करतायत. ज्या बाळासाहेबांनी न कळत कळत त्यांच्यावर उपकार केले, त्यांना साथ दिली, त्यांचंच घरावर घाव घालण्याचा काम, त्यांचंच घर फोडण्याचं काम, त्यांचंच अस्तित्व संपवण्याचं काम आज नरेंद्र मोदी करताना दिसत आहेत. आता आपण येऊया दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा म्हणजे नेहमीप्रमाणे गोरेगावचा टप्पा. गोरेगावकर फेरीवाल्यांपासून त्रस्त आहे, मी नेहमी सांगत असतो. त्यात आता भर पडली आहे रिक्षावाल्यांची. आता तुम्ही म्हणाल रिक्षावाल्यांची कशी, तर रिस्तेवर रिक्षावाल्यांची जी मस्ती आहे गोरेगावमध्ये, त्या मस्तीमुळे गोरेगावकर प्रचंड हैराण झाले. खास करून share rickshaw, Premnagar, Inorbit, M G road, Bangur Nagar आणि भगतसिंग नगर या पाच ठिकाणाहून शेअर रिक्षा येत असतात गोरेगाव स्टेशनकडे. या रिक्षा कोण चालवतं, या रिक्षाचा मालक कोण आहे हे पोलीस कधीच तपासत नाही. अच्छा, त्या रिक्षा घाईघाईने चार चार पाच पाच लोक घेऊन निघतात, आजूबाजूला बघत नाही, मनमानी कारभार करतात, वाटेल तशा गाड्या चालवतात. गेल्या आठवड्यामध्ये सहा वर्षाची एक मुलगी जिच्या पायावरनं रिक्षा गेली ती गंभीर जखमी झाली. त्यानंतर आरे रोडवरील रहिवासी अचानक आक्रमक झाले. पण नुसतं आक्रमक होऊन काय होणार? जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर उतरणार नाही, पोलिसांना जाब विचारणार नाही, तोपर्यंत काहीच होणार नाही. कारण हे रिक्षावाले कोणाच ऐकत नाही. ज्या रिक्षा प्रेमनगर आणि इनॉर्बिट कडून निघतात त्यांची चौकशी झाली पाहिजे. त्या रिक्षा जातात कोणाकडून, तर ते ट्रॅफिकचं जे मेन कार्यालय आहे गोरेगावचं, तिथून ते बाहेर पडतात. अनेक रिक्षावाले दारू पिलेले असतात. लोकांचा आरोप आहे की त्याच्यातले काही गर्दुल्ले आहेत. लोक म्हणतात हे मनमानीपणे चालवतात, अगदी वेगाने गाड्या चालवतात. जिथे तीन आसनाची परवानगी असते तिथे पाच पाच सहा सहा घेऊन लोक निघतात. अच्छा, पोलिसांपासून लपण्यासाठी मग छोट्या छोट्या गल्ल्यांमधून हे पळत सुटतात रिक्षा. पण त्यावेळी ते रिक्षावाले विचार करत नाही की आबालवृद्ध, महिला, लहान मुलं ही रस्त्यावरनं चालत असतात. आज तुम्ही स्टेशन रोडवर रिक्षावाल्यांची दादागिरी बघा. रिक्षावाले एक तर छोटा रस्ता, दोन बाजूला फेरीवाले बसतात, त्याच्यात दोन दोन तीन तीन रांगेमध्ये हे रिक्षावाले स्टेशन रोडला जातात. बरे, स्टेशनला जातात ते जातात, जोरजोराने हॉर्न वाजवणं, वेगाने त्या गाडी चालवणं, जर तिकडे कोणी म्हातारा किंवा एखादी महिला चालली असेल तर मुद्दामून हॉर्न मारणं, त्या पादचाऱ्याला घाबरवणं, या गोष्टी रिक्षावाले करतात. बरं, स्टेशनवर गेल्यानंतर स्टेशनवर रांगेत उभे राहत नाही, मनमर्जीप्रमाणे वागतात. ज्यांना रिक्षात बसवायचं त्यांनाच बसवतात. अनेक गोरेगावकर बिचारे येतात रिक्षात, अर्धा अर्धा तास उभं राहतात, पण रिक्षावाले त्यांना घेत नाही. ओळखीचा भेटला त्याला बसवतात आणि घेऊन जातात.
शेअर रिक्षावाल्यांचं तेच आहे. शेअर रिक्षावाले कोपऱ्या काना कोपऱ्यातून निघतात, जिथे शाळा आहे तिथे देखील बघत नाही की आपल्याला वेग कमी करायचा आहे ना, अगदी धावत सुटतात. मग अशा मनमानी करणाऱ्या का जे रिक्षावाले आहेत, जे रिक्षा चालक आहेत, त्यांच्यावर कारवाई कोण करणार? मी असं म्हणणार नाही गोरेगाव सर्वच रिक्षावाले तसे आहे. अनेक रिक्षावाले प्रामाणिक आहेत, अनेक रिक्षावाले हे नियमाचं अटीचं पालन करतात. पण हे जे बहुतांश रिक्षावाले आहेत, जे शेअर रिक्षावाले आहेत, त्यांच्या मनमानीला चाप बसणं हे गरजेचं आहे. वाहतूक खात्याने याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे. गोरेगावकरांना त्रास होणार नाही, गोरेगावकर जखमी होणार नाही, रस्त्यातून गोरेगावकर अगदी सहजपणे चालू शकतो, याची काळजी ही वाहतूक विभागाने घेतली पाहिजे. त्यामुळे असे जर कोणी रिक्षावाले असतील, खास करून शेअर रिक्षावाले असतील की जे लायसन वापरत नाही, ज्यांच्याकडे डुप्लिकेट परमिट आहेत किंवा जे मनमानी प्रमाणे वागतात, जे वेगाने गाडी चालवतात, अशा रिक्षावाल्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि जर ते होत नसेल तर मला असं वाटतं की गोरेगावातील लोकप्रतिनिधी आहे, खास करून मनसे, शिवसेना, ठाकरे गट हे दोन पक्ष तर आक्रमक असतात प्रत्येक वेळी. मग अशा वेळी देखील या दोन पक्षांनी आक्रमक होऊन रिक्षावाल्यांच्या विरोधात एक तर मोहीम उघडली पाहिजे किंवा किमान वाहतूक विभागाला सांगायला पाहिजे की त्यांची जबाबदारी काय आहे. आज एवढंच. मी अमित जोशी पुन्हा रविवारी पुन्हा एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईल. आणि जाता जाता आपण आता आजपासून म्हणजेच उद्यापासून नव्या वर्षात प्रवेश करतोय. मी देवाकडे एवढं एवढंच मागेन की आपल्याला पुढचं संपूर्ण वर्ष सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि चांगल्या आरोग्याचं जावो. जय हिंद, जय महाराष्ट्र.